हॅलो नमस्कार, मी गौरी गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये खायला खूप टेस्टी लागणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. ही बटाट्याची भाजी आपण डोशाबरोबर खाण्यासाठी बनवणार आहोत. अगदी साऊथ इंडियन स्टाईल ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हॉटेलमध्ये गेल्यानंतर मसाला डोसाच्या आतमध्ये जी साऊथ इंडियन स्टाईल भाजी असते तीच भाजी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही बघू शकताय किती छान भाजी झालेली आहे. एकदम साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि ही भाजी चपातीबरोबर ही खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्याला ही भाजी देऊ शकता. तर इथं बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर इथं मी एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले भाजले की याच्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. साऊथ इंडियन स्टाईल भाजी असती त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरली जाते. आता दोन चमचे डाळ टाकल्यानंतर ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे आणि मिरची ही आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता मिरची भाजली गेली आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. इथं मी दोन कांदे उभे चिरून टाकलेले आहेत. ज्यावेळी तुम्ही बटाट्याची भाजी बनवाल त्याच्यामध्ये अशा पद्धतीने उभा कांदा चिरून आपल्याला टाकायचा आहे. अशा पद्धतीने खूप छान कांदा दिसतो भाजीमध्ये. आता कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, पण ज्यावेळी तुम्ही बटाट्याची भाजी बनवाल त्यावेळी आपल्याला जास्त वेळ कांदा भाजायचा नाहीये. तर आता ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण मी ठेचून टाकलेला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेऊन ठेचून टाकलं आहे याच्यामध्ये. आता कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक चमचा मीठ टाकायचं आहे. हळद आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर परतवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बटाटे टाकायचे आहेत. आता इथं मी बटाटे अशा प्रकारे हातानेच तोडून टाकत आहे. अशा पद्धतीनं बटाटे आपल्याला तोडून टाकायचे आहेत.
आता बटाटा टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती छान भाजी झालेली आहे. एक ते दोन मिनिट परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर डोशाबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे बटाट्याची भाजी. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे आणि चवीलाही तितकीच टेस्टी बनली होती ही भाजी. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.